अफजलखान हा एक भयंकर माणूस होता. त्याची ताकद महिषासुरासारखी होती. शरीराने आडवा, धिप्पाड अन उंचही भाल्यासारखा पुरा. उभा राहिला की चिरेबंदी बुरुजासारखा भासे. लोक त्याला फार भीत. विशेष म्हणजे सज्जनांनाही त्याची भीती वाटे. कारण त्याचा देह जसा राक्षसी तसा त्याचा स्वभावही राक्षसी होता. तो अत्यंत शूर होता, तितकाच क्रूरही होता. कपटीपणा आणि दगाबाजी ही त्याची नीती होती. तो स्वतःला बुद्ध शिकन आणि कुफ्र शिकन म्हणवून घेई. मूर्ती आणि मूर्तिपूजकांचा विध्वंसक हा याचा अर्थ. अर्थातच बादशाह आणि बडीसाहेबा यांच्या गळ्यातला तो ताईत होता. अफजलखान जरी आसुरी वृत्तीचा होता तरी कर्तबगारही तसाच जबर होता. त्याने एखादी कामगिरी अंगावर घेतली की ती तो फत्ते केल्याशिवाय राहत नसे. मग ती कितीही अवघड असो. तो स्वतःच्या कर्तबगारीवरच एवढा मोठा सरदार झाला होता. त्याचा जन्म वास्तविक एका सामान्य गरीब घरात झाला. त्याची आई भटारीण म्हणजे स्वयंपाकीण होती. पण प्रखर पराक्रमाने तो मोठा झाला. कर्तबगारीने मोठा झाला. खान शहाजीराजांना मनापासून द्वेष करीत असे. त्यांचा व त्यांच्या मुलाबाळांना तो अगदी पाण्यात पाहत असे. म्हणूनच शिवाजी महाराजांना नेस्तनाबूत करण्यासाठी त्यांनी ही मोहीम मोठ्या उत्साहाने हाती घेतली होती. मत्सर हीच त्याची प्रेरणा होती. प्रथम खानाने आपल्या समशेरीची चमक दाखवली ती कर्नाटकातील मोहिमात. रणदुल्ला खानाच्या हाताखाली तो सरदार होता. त्याचवेळी शहाजीराजेही रणदुल्ला खानाच्या हाताखाली स्वाऱ्या शिकाऱ्या करीत होते. म्हणजे अफजलखान व राजे कमीत कमी 6 वर्षे रणदुल्ला खानाच्याच सेनापतित्वाखाली एकत्र काम करीत होते. रणदुल्ला खानाचे शहाजीराजांवर अतिशय प्रेम होते. तो राजांना फार मान देई. बंगळूर शहर राजांना दिले रणदुल्ला खानानेच. आपला शाही सेनापती शहाजीराजासारख्या एका काफरावर इतके प्रेम करतो हेच बहुधा अफजलखानाला सहन होत नसावे. पुढे रणदुल्ला खान मरण पावल्यावर मुस्तफा खान, अफजलखान आणि बाजी घोरपडे हे भोसल्यांचे तिखट वैरी मेतकुटासारखे एक झाले. त्यामुळे राजांच्या नशिबी सतत अपमान आणि घात येऊन बसले. शहाजीराजांना कैद केले मुस्तफाने व बाजी घोरपड्याने. त्यांच्या हातापायात बेड्या घालून अत्यंत अपमानास्पद रीतीने मिरवीत विजापुरात आणले होते अफजलखानानेच. हा अपमान राजांच्या इतका काही जिव्हारी लागला होता की सुडाशिवाय त्यांचे मन निवणे कठीणच होते. आईसाहेबांनाही हे असह्य झालेले होते. आणखी एक प्रकार खानाच्या हातून घडला होता. शिवाजी महाराजांचे सख्खे थोरले भाऊ राजे संभाजी भोसले हे बाळपणापासून शहाजीराजांपाशीच असत. ते वडिलांप्रमाणेच शूर होते. कर्नाटकात राजांच्या बरोबरीने मोहिमांत भाग घेत. कनकगिरीचा किल्ला काबीज करण्याची मोहीम बादशहाने अफजलखानावर सोपवली होती. शाही हुकुमावरून संभाजीराजे भोसले हेही अफजलखानाच्या बरोबर या वेढ्यात सामील झाले होते. किल्ल्यावरून तोफा बंदुकांच्या फैरी झडत होत्या आणि एके दिवशी संभाजीराजांनी हल्ला चढवला असता खानाने राजांना जरूर ती मदत केली नाही. त्यामुळे संभाजीराजे पेचात सापडून ठार झाले. शहाजीराजांचा केवढा मोठा ठेवा हरपला. त्यांचा कर्तबगार पुत्र खानामुळे ठार झाला. आईसाहेबांचा तर पोटचा गोळा गेला. खानाने जाणून बुजून आपल्या संभाजीराजांना ठार मारले अशी पक्की खात्री आईसाहेबांना व महाराजांना झाली. अफजलखानाचा दरारा दरबारातील सरदारातही होता. त्याच्या दराऱ्याची एक विलक्षण गोष्ट आठवते. 15 वर्षांपूर्वीची गोष्ट. अफजलखान तेव्हा रणदुल्ला खानाच्या हाताखाली फौजेत सरदारी करीत होता. साधारण इसवी सन 1643 पूर्वी. विजापूर दरबाराकडून रणदुल्ला खानाच्या छावणीत दाखल होऊन त्याचे हुकूम पाळा असाच एक हुकूम सिद्दी अंबर नावाच्या सरदारासही गेला होता. परंतु सिद्दी अंबरचे व रणदुल्लाचे थोडे वाकडे होते. सिद्दी अंबर रणदुल्लाच्या हुकुमाखाली वागावयास तयार होईना. तो रणदुल्लाकडे आलाच नाही. अंबर येत नाही हे पाहिल्यावर त्याला कैद करून आणण्यासाठी रणदुल्लाने अफजलखानास रवाना केले. सिद्दी अंबर अत्यंत शूर होता. त्याच्यापाशी 2000 फौजही होती. अफजलखान फौज घेऊन सिद्दी अंबरवर निघाला. अफजलखान आपल्यावर चालून येतोय हे सिद्धीला समजताच तो इतका घाबरून गेला की त्याने स्वतःहून स्वतःच्या हातापायात बेड्या घालून घेतल्या व तो अफजलखानाला स्वाधीन झाला. असा होता अफजलखान. अफजलखान अगदी प्रारंभापासून विजापूर दरबाराचीच एकनिष्ठपणे नोकरी करीत होता. नौबत रणदुल्ला खानाच्या हाताखाली काम करत असताना रणदुल्ला खानाचाही अफजलवर खूप विश्वास होता. रणदुल्ला खानाचे कित्येक हुकूम अफजलच्या हातून रवाना होत. हुकूम रणदुल्ला खानाच्या नावाचे असत, पण त्या हुकुमाखाली परवानगी अफजलखान अशी नोंद असे. अफजलखान अतिशय उग्र स्वभावाचा होता. विजापूरच्या अफजलपूर भागात त्याने एका शिलालेख कोरला होता. त्यात स्वतःबद्दल तो म्हणतो, कातिले मूर्तमुर्दान व काफिरान शिकंदये बुनियादे बुतान, म्हणजे काफीर व बंडखोर यांची कत्तल करणारा व मूर्तीचे पाये उखडून काढणारा. दुसऱ्या एका शिलालेखात अफजलखान म्हणतो, दीनदान कुफ्रशिकन दीनदार बुतकिशन, म्हणजे धर्माचा सेवक व काफिरांना तोडणारा, धर्माचा सेवक व मूर्ती फोडणारा असा कोण? अफजलखान. कर्नाटकात शिरेपठण येथे कस्तुरिंग नावाचा एक संस्थानिक राजा होता. बादशहाच्या हुकुमावरून अफजलखान शिरेपट्टणवर चालून गेला. कस्तुरिंगही काही कमी नव्हता. त्यानेही किल्ल्याचा बंदोबस्त केला आणि खानाशी झुंज मांडली. खानाने मोर्चे दिले आणि वेढा घातला. खानापुढे राजा नमेना. अखेर खानाने तहाची बोलणी लावली. त्याने राजाला आपल्या छावणीत वाटाघाटीसाठी विश्वासाचा शब्द देऊन बोलावले.
सरळ मनाचा राजा खानास भेटावयास आला. खानाने कस्तुरिंगाच्या भोळेपणाचा फायदा घेतला. त्याने राजाला दगा करून ठार मारून टाकले. अफजलखान असा होता. तो स्वभावाने क्रूर होता, धर्मवेडा होता, महत्वाकांक्षी होता, शूर होता, बादशाही एकनिष्ठ होता, खुनशी होता, भोसले कुटुंबाचा वैरी होता. अंगावर घेतलेली कामगिरी पार पाडण्यासाठी तो भल्या बुऱ्या मार्गांचा बेधडक अवलंब करी. त्यात तो स्वतःचे प्राणही पणाला लावी. त्याच्या जहागिरीत, सुभ्यात आणि फौजेत त्याचा दरारा भयंकर होता. खानाच्या कर्तबगारीबद्दल, उत्तम कारभाराबद्दल आणि शौर्याबद्दल कोणालाच शंका नव्हती. पण खानाच्या धर्मद्वेष्ट्या, क्रूर व कपटी स्वभावाची ओळख सर्वांनाच होती. भोसल्यांना तो पाण्यात पाहत असे. तो बादशहाचा बंदा होता. स्वराज्याचा आणि महाराजांचा हाडवैरी होता. असा हा उत्तम पुरुष वाटेल त्या उपायांनी शिवाजी महाराजांना जिवंत पकडून आणण्यास किंवा वाटेल त्या उपायांनी निर्मूळ फडशा पाडण्यास निघाला होता. आता तो त्वरेने दौडत होता तुळजापुराकडे. महाराष्ट्राच्या आणि महाराजांच्या कुलदेवता तुळजाभवानीचे घणाच्या घावाखाली तुकडे उडवण्यासाठी हा महिषासूर चौकूळ उधळत निघाला होता.